न नमस्कार. नमस्कार. मी स्तोत्र पठन वर्गाचा विद्यार्थी ओ Ojas. मी ओ दोन हजार चोवीसमध्ये जी संस्कृत संव सं संस्कृत संवर्धन संस्कृत संस्कृती संवर्धन श्लोक पाठांतर व स्पष्टीकरण स्पर्धा झाली, या निमित्ताने मी आदरणीय सरांशी जोडला गेलो. मला बालपणापासूनच संस्कृत भाषेचं आकर्षण होतं. वेगवेगळे स्तोत्र श्लोक पाठ करण्याची आवड होती. जवळपास तीन वर्षांपूर्वी मी शिवतांडव स्तोत्र सुद्धा पाठ करायला सुरुवात केली, पण पहिल्या पाच श्लोकांच्या पुढे गेलोच नाही. सरांमुळे मला पूर्ण शिवतांडव स्तोत्र, त्याबरोबर कालभैरवाष्टकम, महिषासुरमर्दिनी स्तोत्रम पाठांतर तर झालंच, शिवाय साध्या भाषेत अर्थसुद्धा समजण्यास मदत झाली. त्या त्याचबरोबर सर यूट्यूबवर शैक्षणिक अभ्यासक्रमातील व्याकरण, योग्य उच्चारण याबद्दलही जे व्हिडिओज अपलोड करतात ते सुद्धा खूप महत्त्वपूर्ण आहेत. आताच्या काळात जिथे मोठमोठ्या शाळांमध्ये, खाजगी क्लासेसमध्ये भरपूर फी भरून आपण शिक्षण घेतो, तिथे सर अमूल्य असं ज्ञान आपल्या सर्वांना देतात. ह्यासाठी मी ह्यासाठी मी स्वतःला भाग्यमा भाग्यवान मानतो. मी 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 सरांशी जोडला गेलो. खरंच मी स्वतःला खूप भाग्यवान सम समजतो. त्यासाठी परमेश्वराचे आभार मानतो. असंच सरांचं मार्गदर्शन मिळत राहो आणि आपली संस्कृत भाषा वृद्धिंगत हो होवो हीच सदी हीच सदिच्छा. धन्यवाद.